Simple recipes with Gauri सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण कुरकुरीत असे साबुदाणे वडे बनवणार आहोत, जे बनल्यावरती आतमधून अगदी पोकळ असे तयार होतात. त्याची एक ट्रिक मी सांगणार आहे. तर सुरुवात करूया रेसिपीला. इथे मी दोन वाडगे भिजवलेले साबुदाणे घेतलेले आहेत. या स्टीलच्या वाडग्याने मी दोन वाडगे भिजवलेला साबुदाणा घेतलेला आहे. साबुदाणा मी रात्रभर भिजवून घेतला आहे. साबुदाण्याच्या वर अगदी थोडंसं एक इंचभर पाणी ठेवूनच साबुदाणा रात्रभर भिजत ठेवला होता. तो छान आता भिजलेला आहे. आता यामध्येच मी दोन वाडग्यासाठी दोन मीडियम साईजचे बटाटे तुम्ही घेऊ शकता. आता हा बटाटा मोठा असल्यामुळे मी इथे दीड बटाटाच घेत आहे. एक वाटी शेंगदाण्याचं कूट घेते, ज्यामध्ये मिक्सरमधून शेंगदाणे फिरवताना मी हिरवी मिरची आणि जिरं घातलं होतं, म्हणजे ते खाताना तोंडात येत नाही. चवीनुसार मीठ घेत आहे. कोथिंबीर जर चालत असेल तर घेऊ शकता, नाही घेतली तरी हरकत नाही. आता हे बटाटे उकडलेले जे आहेत ते मी किसून किंवा याच्या फोडी करून वगैरे न घेता असेच हाताने कुस्करून घेणार आहे, कारण हे सगळं मिश्रण आपल्याला छान एकत्र मळून घ्यायचे आहे. आता हे सगळं मिश्रण आपण एकजीव करून घेऊया. साबुदाण्याचे वडे बऱ्याच लोकांचे तेलामध्ये तळताना फुटतात किंवा विरघळले जातात. त्याची दोन कारणं असू शकतात. एक तर बटाट्याचे प्रमाण कमी पडते आणि दुसरं म्हणजे साबुदाणा व्यवस्थित मळला न गेल्यामुळे तो तेलामध्ये पाण्याचा अंश त्याच्यामध्ये असल्यामुळे फुटला जातो. तर साबुदाणा वडा बनवताना नेहमी आपल्याला तो छान मळून मिश्रण घ्यायचं आहे. तुमचे वडे अजिबात तेलात फुटणार नाही. ते तुम्ही बघू शकता, मी इथे व्यवस्थित अशा हाताने प्रेस करून हे मिश्रण एकजीव करून छान मळून घेतलेलं आहे. आता हे मिश्रण माझं व्यवस्थित ओलावा त्याला असल्यामुळे मी हाताला तेल किंवा पाणी काहीच लावलेलं नाहीये. तुम्हाला जर थोडं कोरडं वाटत असेल तर हाताला थोडं तेल किंवा पाणी लावून मग वडे बनवायला घेऊ शकता. आता तळव्यावरच आपल्याला ते प्रेस करून घ्यायचं आहे आणि एका वेळेला जास्त मिश्रण अजिबात घ्यायचं नाहीये, कारण खूप जास्त जर मिश्रण तुम्ही घेतलं तर ते वडे ना तळल्यावरती आतमधून असे गच्च गच्च वाटतात आणि खायला पण ते आतमधलं मिश्रण कच्चं लागतं. त्यामुळे जास्त जाडीचा वडा हा बनवायचा नाहीये. आता याच हिशोबाने मी सगळे वडे बनवून घेणार आहे. तर मी एका वेळेला सात ते आठ वडे तयार करून घेतलेले आहेत. एक गोल वडा सुद्धा दाखवते तुम्हाला तळून की तो आतमधून कसा वाटतो तळल्यावरती. तेल गरम करून घेतलेलं आहे. त्यामध्ये आता ज्या आकाराचं तुम्ही भांडं घेतलं असेल त्या हिशोबाने एका वेळेला वडे तेलात सोडायचे आहे. वडे तेलात सोडल्यानंतर लगेच त्याला झारा लावायचा नाहीये. ते आपोआप दोन मिनिटात हलके होऊन तुम्ही बघू शकता वर येतात. गॅसची फ्लेम ही मी एकदम हाय किंवा एकदम लो केलेली नाहीये. तेल आधी छान गरम करून घेतलंय हाय फ्लेमवरती. वडे तेलात सोडल्यानंतर आपल्याला मीडियम गॅसवरती हे वडे छान दोन ते तीन मिनिटे एका साईडून तळून घ्यायचे आहे. त्यानंतर पलटी करून दुसऱ्या बाजूने सुद्धा छान सोनेरी रंग येईपर्यंत हे वडे तळून घ्यायचे आहे. तुम्ही बघू शकता की वडे छान आपले फुगलेले आहेत.
आणि याला रंग देखील खूप छान आलेला आहे. हे वडे आता तळून तयार झालेले आहेत. याला आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. याचा रंग सुद्धा तुम्ही बघू शकता. अशाच पद्धतीने मी बाकीचे सर्व वडे सुद्धा तळून घेणार आहे. तर हे वडे आपले तळून झालेले आहेत. एका रंगावरती किती छान तळले गेलेले आहेत. गॅसची फ्लेम मी कुठेही एकदम फास्ट केलेली नाहीये किंवा अगदी लो सुद्धा केलेली नाहीये. एक वडा मी तुम्हाला तोडून सुद्धा दाखवते, म्हणजे तुम्हाला अंदाज येईल की आतमधून सुद्धा हा वडा किती छान पोकळ असा तयार होतो. तुम्ही बघू शकता, छान असा पोकळ हा वडा तयार होतो. अजिबात गच्च असं मिश्रण हे लागत नाही. उपासाच्या चटणीबरोबर ते हे वडे खायला खूप छान लागतात. एक गोल वडा मी तळला होता तेलात, तो सुद्धा तुम्हाला तोडून दाखवते. गोल वडा आतमध्ये ना याचं आवरण बाहेरचं छान क्रिस्पी होतं, पण आतमध्ये तुम्ही बघू शकता असं गच्च गच्च हे लागतं, त्यामुळे खायला पण ते कच्चं लागतं. त्यामुळे शक्यतोवर जास्त पिठाचा गोळा न घेता छोट्या साईजचे वडे फ्लॅट करून तळायचे आहेत. तर आजची ही रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्की कळवा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच सिंपल आणि सोप्या रेसिपीज बघण्यासाठी simple recipes with Gauri या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा. नमस्कार.